Shiv Sena प्रमुख व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या स्मृतिदिननिमित्त मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ठाकरे व शिवसेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं बॅनरबाजी करत जय्यत असे शक्ती प्रदर्शन करण्यात आले आहे. मी सध्या उभा आहे मुंबईच्या कुलाबा परिसरात आणि याच परिसरामध्ये आपण पाहू शकता अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शिवसेना ठाकरे गट व त्याचबरोबर अ, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, येत असतात आणि याच ठिकाणी आपण पाहू शकता जय्यत अशी बॅनरबाजी या ठिकाणी जी आहे ते या ठिकाणी ठाकरे गट आणि त्याबरोबर शिंदे गटाकडनं करण्यात आलेली आहेत. एकंदरीत या बॅ बॅनरवरती बा बघितलं तर श्वासातही आहात आणि ध्यासातही अ, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या स्मृतिदिन अ, निमित्त अ, वि विनम्र अभिवादन अशा आशयाचे बॅनर हे ठाकरे अ, गटाकडनं लावण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे पाहिलं तर या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या अ, पक्षाकडून या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात अ, वंदनीय Balasaheb Thackeray यांच्या पुण्य अ, तिथीनिमित्त अभिवादन अशा आशयाचे अ, बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. विशेषतः या दिवशी वेगवेगळे म्हणजे दिव्यांगनासाठी व ज्येष्ठांसाठी मोफत व्हीलचेअर, वॉकर असे वेगवेगळ्या या पद्धतीचा लाभ, या आरोग्य सेवा अशा प्रकारची प्रकारची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॅनर जे लावण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत पाहिलं गेलं तर अ, कुलाबा परिसरामध्ये स्वर्गीय Balasaheb Thackeray यांचं पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी अ, पुतळ्याच्या ठिकाणी जय्यत अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विशेषतः फुलाचा आरस या ठिकाणी करण्यात आलेला आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि त्याचबरोबर अ, एकनाथ शिंदे या दोन्ही पक्षाचे अ, प्रमुख नेते व त्याचबरोबर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येऊन प- फुल फुल फु- फुलाचा गुच्छ या ठिकाणी, पुष्पहार या ठिकाणी अर्पण करून या ठिकाणी वंदन करणार आहेत. मात्र त्याआधीच पाहिलं गेलं तर दोन्ही गटाकडनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करत शक्ती प्रदर्शन केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन रोशनसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.